परिक्रमा यात्रेपूर्वी मातृतीर्थाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करा. 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ शक्तिपीठ असलेल्या तीर्थक्षेत्र माहूर येथील ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिकदृष्ट्या महत्त्व व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मातृतीर्थ कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडल्याने भाविकांना त्रास सहन करावा लागत असूनही संबंधितांकडून या रस्त्याची दुरुस्ती झालेली नसल्याने परिक्रमा नारळी पौर्णिमा यात्रेनिमित्त माहूर शहरात लाखोच्या संख्येने भाविक येतात, ते याच रस्त्याने जातात. त्यामुळे त्यांना दुखापती होऊन अघटित घडण्याआधी या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. माहूरच्या इतिहासात मातृतीर्थ कुंडाची ऋणतीर्थ म्हणून ओळख असून या ठिकाणी केवळ स्नान केल्याने इतरांच्या ऋणातून मुक्त होतो. तसेच नववधूवर श्री रेणुका माता दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी प्रथम माहूरला आले असता मातृतीर्थात जोडीने स्नान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते अशी आख्यायिका असल्याने दरवर्षी हजारो भाविक या कुंडात स्नान करूनच गडावर देवदर्शनासाठी जात असतात. परंतु या कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने या रस्त्याची दुरावस्था झाली असून भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. तरीही या गंभीर बाबीकडे संबंधित विभागाकडून परिक्रमा यात्रेपूर्वी तात्पुरती डागडुजी करणे गरजेचे आहे. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.